नमस्कार मैत्रिणींनो, कविता's ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दाळ तडका. त्यासाठी मी ही तुरीची डाळ आणि थोडीशी त्यात मसुरीची डाळ टाकून शिजवून घेतली आहे, हळद मीठ टाकून. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे टोमॅटो, कांदा, अद्रक लसणाची पेस्ट. चला तर मग बनवूया. हे तेलामध्ये आपण मोहरी, जिरे टाकून घेऊ. त्यामध्ये कांदा टाकू परतायला. कांदा लाल होईपर्यंत परतून घेऊ. आपला कांदा परतून झाला आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि टोमॅटो टाकून परतून घेऊ. आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. ही पण चांगली परतून घेऊ. त्याचा कच्चेपणा जाऊस तर परतून घ्यायची. आता हा मसाला आपला परतून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. याच्यामध्ये आता मी हळद टाकते, हळद, लाल तिखट आणि आपला घरी बनवलेला गरम मसाला. मी शक्यतो भाज्यांना घरचेच मसाले वापरते. आणि थोडी धना पावडर. हे आपण आता परतून घेऊ. आता हा मसाला आपण तेल सुटूपर्यंत परतून घेतला आहे. आता याला चांगले तेल सुटले आहे मसाल्याला. आता याच्यात हे शिजवलेली डाळ टाकून घेऊ. आता आपला हा डाळ फ्राय तयार झालेला आहे. याच्यावर आपण कसुरी मेथी टाकून घेऊ. कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हा डाळ फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यावरतून चांगला तुपाचा तडका देणार आहे. मग हा डाळ फ्राय तडका तयार होईल. आता त्यासाठी मी इकडं छोटे तडका देण्यासाठी बुटकुलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता चांगलं तूप टाकून घेऊ. हे तडक्यासाठी मी साहित्य घेतलं आहे हिरवी मिरची, लाल मिरची आणि लसूण. याचा आपण तडका बनवू. चांगल्या तुपातला तडका आहे ना, याने ना डाळ फ्रायला खूप छान टेस्ट येते. तुम्ही नुसतं डाळ फ्राय पण बनवू शकता, पण ह्या तडक्याने अजून छान लागते. आता हा तडका आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. खूप छान सुगंध येत आहे डाळ तडका.
अगदी 10 मिनिटात आपला तयार झाला दाळ तडका. तुम्हीही करून पहा. रेसिपी आवडली असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.